नमस्कार सर्वांना, कसे आहेत आपण सगळे? तर मी सुलू आपल्या सर्वांचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहे पुदिन्याची पावडर. अगदी साधी सिंपल रेसिपी आहे. तर Food Life and Happiness हे माझं चॅनल आहे. चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आज आपण पुदिना घेतलेला आहे आणि पुदिन्याची पावडर बनवणार आहे. त्यासाठी इथं एक वाटी पुदिना म्हणजे एक बाऊल पुदिना मी घेतलेला आहे. मी भाकरी बनवत होते त्याच तव्यामध्ये हा पुदिना मी टाकलेला आहे. गॅसची फ्लेम अगदी मंद केलेली आहे आणि हा पुदिना आता मी अगदी अलटीपलटी करत आता याचं जे मॉइश्चर आहे ते का काढून घेऊन छान असं याला वाळवून घेणार आहे, म्हणजेच की भाजून घेणार आहे. पण आपल्याला याची पानं बिलकुल करपून द्यायची नाही, तर पुदिन्याची जी पावडर आहे ती हिरवी झाली पाहिजे. त्यासाठी आपल्याला गॅसची फ्लेम अतिशय मंद ठेवायची आहे आणि या पद्धतीने अलटीपलटी करत करत आपल्याला ही जी पुदिन्याची पानं आहेत ती आपल्याला याच्यावरती सुकवून घ्यायची आहेत. तुम्ही पुदिन्याची पानं उन्हामध्ये पण सुकवू शकता, पण याला दोन तीन दिवस अगदी कुरकुरीत होण्यासाठी बराच वेळ जातो. तर ही अतिशय इन्स्टंट अशी रेसिपी आहे, म्हणजे जर अचानक तुम्हाला पुदिन्याची पावडर गरजेची पडलीच तर तुम्ही या पद्धतीने पुदिन्याची पावडर बनवू शकता. खरं तर मला पुदिन्याची पावडर हवी होती आणि मी डीमार्टमध्ये गेले होते, पण मला त्यावेळेस भेटली नाही, म्हणून मी ही रेसिपी केली आणि आज मी तुमच्यासोबत शेअर पण करते. तर या ठिकाणी बघू शकताय की आपली मस्त अशी पुदिन्याची पानं कुरकुरीत झालेली आहेत. इथं आवाज पण येतोय आपल्याला. तर आता आपण मिक्सर बाउलमध्ये ही पुदिन्याची पानं घालून घेऊया आणि याची मस्त अशी बारीक वाटून पावडर बनवून घेऊया. उन्हाळ्यामध्ये जो छास मसाला असेल किंवा मसाला ताक बनवायचं असेल, लिंबू सरबत बनवायचं असेल तर त्याच्यामध्ये हे पुदिन्याची पावडर तुम्ही यूज करू शकता. अतिशय झटपट आणि परफेक्ट अशी हिरवीगार आपण बघू शकता पावडर या ठिकाणी तयार झालेली आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लगेच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला कळवा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. तर एक बाऊल पुदिन्यामध्ये आपल्याला एवढीशीच पावडर तयार झालेली आहे. ही पावडर महिनाभर टिकते आणि तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवू शकता. तर वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक.